स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge City. मित्रांनो, तुम्हाला कळकळीची विनंती, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी चांगल्या रीतीने होण्यासाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे काय, तर मुख्यमंत्री योजनादूत नेमण्याचा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहे की नेमकी ही योजना आहे काय. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचे प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचविणे याकरता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमणे. मग मित्रांनो, या कार्यक्रमाची ठळक रूपरेषा काय, तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येईल. मित्रांनो, अशी व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागते, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, जितका तितका शेअर करा आणि आपल्या चॅनल D_son Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला ज्या काही मी भविष्यामध्ये योजना किंवा इतर काही महत्त्वाची माहिती जी तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकेल ती अपलोड करेल, तर ती तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढे बघू मित्रांनो आपण, मुख्यमंत्री योजना दूतावास प्रत्येक 10,000 प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. त्यामध्ये मित्रांनो प्रवास खर्च व सर्व भत्ते समाविष्ट असतील, म्हणजे 10,000 रुपये महिना मिळेल. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत 6 महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वळण्यात येणार नाही. म्हणजे मित्रांनो 6 महिन्याचा हा करार असणार आहे. मुख्यमंत्री योजना दूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष काय मग आता ते आपण बघू. तर वयोमर्यादा आहे 18 ते 35 वयोगटातील उमेदवार पाहिजे. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर पाहिजे. संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवारांचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. पुढं कागदपत्र बघू मित्रांनो आपण की योजना निवडीसाठी उमेदवारांना सादर करायचे कागदपत्रे कोणकोणते आहेत. तर पहिला आहे विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, 2 नंबर आधार कार्ड, 3 नंबर पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुरावा दाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि शेवटचा आहे हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील. मित्रांनो तुम्ही बघू शकता कागदपत्रे देखील या ठिकाणी देण्यात आली आहे. पुढं मित्रांनो मुख्यमंत्री योजनाद्वारे नेमणूक प्रक्रिया काय नेमकी, म्हणजे प्रक्रिया कशी आहे जी नेमणूक करते आपण बघणार आहोत. उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल.
सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हा अधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाची संबंधित उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करतील. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर 6 महिन्याचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचे समुपदेशन व निरीक्षण करतील. जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हा अधिकारी यांनी प्राधिकृत केलेले प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक या प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवतील. मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबत हमीपत्र निवड झालेल्या उमेदवारांकडून घेण्यात यावे. पुढे आहे मित्रांनो, तुमची निवडणूक झाली योजनादूत म्हणून तर तुम्ही कामं काय करावं लागेल तुम्हाला? तर पहिलं, योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रसार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांना सुपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत. तसंच ते गुन्हेगारी स्वरूपाचे किंवा गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. मग मित्रांनो, हे आपण योजनादूताबद्दल बघितलं. तर आता मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे की योजनादूतांना द्यायचं मानधन आणि त्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद काय करण्यात आली, तर 50,000 योजनादूतांकरता प्रति महिना रुपये 10,000 याप्रमाणे 6 महिन्यांकरता अंदाजे 300 कोटी इतका खर्च येईल. म्हणजे मित्रांनो, हे देखील या ठिकाणी तरतूद करण्यात आली आपल्या अर्थसंकल्पामध्ये. आशा आहे मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आपल्या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळीला, तुमच्या जवळच्या लोकांना या योजनेचा लाभ मिळावा, तर तुम्ही जितका जास्त तितके जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील आणखी काही योजनाचा लाभ घ्यायचा असेल किंवा माहिती मिळवायची असेल, जसं की मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना, या योजनेचे देखील लिंक मी मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हिडिओ बघू शकता.
तसंच मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल D-son Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपलं मनस्वी आभार मानतो आणि धन्यवाद प्रकट करतो. मित्रांनो, असंच प्रोत्साहन द्या. मी तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकेल आणि तुम्हाला नवीन नवीन योजनाचा लाभ मिळवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, आपलं मी मनापासून आभार मानून धन्यवाद प्रकट करतो. धन्यवाद मित्रांनो.